नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras पोलिसांचे अवैध धंद्यावर छापे, पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. देशी व विदेशी दारूचा साठा आपल्या दुचाकीवरून घेऊन जाताना दिग्रस पोलिसांनी रोहनादेवी रस्त्याच्या कडेला दुचाकी स्वारावर कारवाई करून पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनंतर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात provisional P S I Kishor Murkute, provisional P S I Mahesh Deshmukh, head constable Anil Madane, police constable Sunil Rathod, Pandit Waghmare यांनी सापळा रचून आरोपी अनिल मोतीराम राठोड साखरा हा विक्रीकरिता मो- मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणतीस सी डी सोळा चौदा या गाडीवरून दारू घेऊन जात असताना दिग्रस पोलिसांनी पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा देशी व विदेशी दारूचा साठा त्याच्याकडून मुद्देमालासह हस्तगत केला. दिग्रस पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात हेड कॉन्स्टेबल करतार सिंग रोडे पुढील तपास करीत आहे. अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.